नमस्कार मित्रांनो, मी शेषराव मगाडे तुम्हा सर्वांचे स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे divyang kalakar. तर तुम्ही कधी फेस ड्रॉ करत असताना तुमचे प्रपोर्शन चुकत असते, तर कधी कधी तुम्ही डोळ्याचे प्रपोर्शन लहान होते, तर कधी नाकाचे प्रपोर्शन हे लहान होतात. तर असेच प्रश्न जर तुम्हालाही परत असेल तर तुम्ही योग्य व्हिडिओ निवडला आहे. या सर्व प्रश्नांचे उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला अगदी सहजरित्या फेस ड्रॉ करण्याचे शिकवत आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहावे. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आले असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे. तर चला तर मित्रांनो, आज आपण पोर्ट्रेट सिंपल पद्धतीने कसे ड्रॉ करायचे हे शिकूया. चला तर मग टाईम वेस्ट न करता चला तर मित्रांनो, आज आपण फेस ड्रॉ करण्याचे शिकणार आहे. सर्वप्रथम आपण A4 paper घेतला आहे, ज्याच्यामध्ये मेजरमेंट घेऊन आपल्याला काही मापे काढायचे आहे, तर ते समोर आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम A4 पेपरवर 3-3 सेंटीमीटरच्या अंतरावर टिक मार्क करून घ्यावे, जसे की व्हिडिओमध्ये दाखवत आहे. 3, 6, 9, 12, 15 आणि 18. ह्याच प्रकारे पेपरच्या दुसऱ्या बाजूलाही आपण असे टिक मार्क करून घ्यावे. तर मित्रांनो, दोन्ही बाजूने झाले. आता आपण आडव्या बाजूने 6-6 सेंटीमीटरचे मार्किंग करणार आहोत. 6, 12, 18 आणि 24. ह्याच प्रकारे दुसऱ्या पेपरवर बी आपण मार्किंग करून घेऊया. तर आपण मार्क केलेल्या सर्व पॉईंट हे एकत्र जोडून घ्यावे. सध्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, आपण उभे पॉईंट मिळवत आहे. याच प्रकारे आपल्याला उभे आणि आडवे दोन्ही पॉईंट मिळवून घ्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत राहा आणि शिका. एकदम साध्या सरळ पद्धतीने फेस ड्रॉ कसे करता येईल. तर उभे रेषा मारून झाले आहे. आता आपण आडव्या पेपरवर रेषा मारत आहोत.
लक्षात ठेवा, तुम्ही ह्या प्रकारे माप करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला अगदी सरळ पद्धतीने पोर्ट्रेट बनवता येईल. हो, तुम्ही हे नका समजू की न परफेक्ट बनेल, हा केवळ बेसिक आहे. याने तुम्हाला चेहऱ्यावरचे डोळे, नाक, कान, ओठ हे कोणत्या कोणत्या ठिकाणी मांडायचे ह्याचे ज्ञान होईल. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर प्रॅक्टिस करत राहिला तर ह्याच्यातच भरपूर स्केच करून तुम्ही पोर्ट्रेट हे अगदी हुबेहूब काढू शकता. तर हे सर्व तुमच्या मेहनतीवर आहे मित्रांनो. आता पहा, आपण 2 सेंटीमीटरवर एक पॉईंट घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला डोळ्याचे पॉईंट मिळेल. तसेच आपण खालच्या बाजूला 2-2 सेंटीमीटरनं आणखीन पॉईंट घेत आहोत, ज्याने आपल्याला ओठाच्या मधातले बिंदू मिळेल. ही आहे डोळ्याची लाईन आणि ही आहे ओठाची. तर आता सर्व रेषा मारून झाली आहे, तर आपण चित्र काढण्यास सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, पहा मी कोणत्या नंबरच्या बॉक्सवर बनवत आहे. वरी बॉक्स लिहून दिलेले आहे, जे की 3-3 सेंटीमीटरचे 7 बॉक्स पडतात. तसेच आडव्या प्रकारे 5 6-6 सेंटीमीटरचे 5 बॉक्स बनल्या जातात A4 पेपरवर. तर आपण चौथ्या नंबरच्या बॉक्समध्ये ॲब्रो काढत आहोत, म्हणजेच भुवया ड्रॉ करत आहोत. मधात एक बॉक्स सोडून दुसऱ्या बॉक्समध्ये आपण दुसरी भुवई काढत आहोत. 2 सेंटीमीटरवर पॉईंट करून आपण जी रेष घेतली होती त्या रेषेला आपण डोळे बनवत आहोत, त्याचा सेंटर बिंदू म्हणून त्या रेषेचा वापर आपण करत आहोत. यानंतर डोळ्यावरचे थोडेसे डिटेल्स करत आहोत वरच्या रेषा. दुसऱ्या 6 नंबरच्या बॉक्समध्ये आपण नाक बनवत आहोत, जे की तुम्ही पाहू शकता. आणि हो मित्रांनो, हे फक्त रफ आहे, याच्यावर कोणत्याही प्रकारचे डिटेल्स नाही आहे, तुम्ही याच्यात डिटेल्स करू शकता. आता डोळ्याच्या मधील भाग आपण ड्रॉ करत आहोत, जेणेकरून आपल्याला ओठाची रुंदीचे माप मिळून जाईल. दुसऱ्या 2 सेंटीमीटरवर घेतलेल्या लाईनीवर आपण ओठाचा मध्यबिंदू बनवत आहोत.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हे स्केच ड्रॉ करणे शिकत आहे, जेणेकरून आपला बेस एकदम परफेक्ट होईल. तसेच आपल्याला चेहऱ्यावरचे डोळे, नाक, कान, ओठ हे कोणत्या प्रपोर्शनमध्ये असतात ह्या सर्वांची माहिती होऊन जाईल. आता आपण चेहऱ्याच्या वरचे बाजू बनवत आहोत, जसे की हेअरस्टाईल. आणि थोडेसे व्हिडिओमध्ये काही अडचणी आल्या असल्यास त्याला थोडेसे इग्नोर करावे. हे पहा मित्रांनो, 3-3 सेंटीमीटरच्या बॉक्समधून आपण अर्ध्या बॉक्सचा वापर करत आहे, म्हणजेच 1.5 सेंटीमीटरचा वापर करत आहे आणि उरलेल्या 1.5 सेंटीमीटरमध्ये आपण कानाचे प्रपोर्शन बसवणार आहोत. तर लक्ष देऊन पहा की आपण कशा प्रकारे कान ड्रॉ करत आहोत. आणि हो मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, हे फक्त बेसिक आहे. याच्यावर इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल, पण एक अंदाज तुम्हाला येऊन जाईल की कोणत्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे नाक, कान, डोळे, ओठ असतात. तर हे आपण पाहू शकतो. आता आपण चेहऱ्याचे थोडेसे डिटेल्स करत आहोत. डिटेल्स म्हणजेच आउटलाईन करत आहोत. खालच्या बाजूला मानेचा पोर्शन ड्रॉ केला. आता आपण केस रचना करत आहोत. ह्याच्यातच आपण वरचे पोर्शनही दाखवत आहे. ह्याच पद्धतीचा वापर करून मी खूप सारे वेगवेगळे स्केच ड्रॉ केलेले आहे, ते तुम्ही समोर पाहू शकता. तर हे पहा, हे ड्रॉ केल्यानंतर असे दिसते. ह्याच प्रकारे मी दुसरेही स्केच ड्रॉ केलेले आहे, ते तुम्हाला दाखवतो. ते पुढील प्रमाणे आहे. हे पहा, तेच प्रपोर्शन आहे, पण चेहरा कसा वेगळा दिसत आहे. अशाच प्रकारे आणखीही मी बरेचसे केलेले आहे, ज्यापैकी काही तुम्हाला मी दाखवत आहे. हे पहा, दुसरं चित्र, प्रपोर्शन सेम तेच आहे, फक्त थोडीशी केशरचना आणि थोडेसे चेंजेस करून आपण कॅरेक्टर बदलू शकतो. तर अशाच प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे पहा, त्याच्यानंतर जॉमेट्रिक शेपमध्ये बनवलेले हे पण किती सुंदर आहे. प्रपोर्शन सेम तेच आहे. त्यानंतर ह्या मुलीचे पहा, किती सुंदर चित्र दिसत आहे.
तर माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.